मंद्रुप ग्रामपंचायत कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील ग्रामपंचायत कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच अनिता कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच अनिता कोरे, ग्रामविकास अधिकारी सोमण्णा पुजारी, ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, सूर्यकांत मेणगुदले, शिवानंद लोभे, शिवाजी चव्हाण, जगन्नाथ खरात, अनिकेत पाटील, आसिफ शेख, संतोष हनुमाने, कॉंग्रेसचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख, निंबर्गीचे उपसरपंच पिरसाब हवालदार यांच्यासह मंद्रुप ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज मंद्रुपवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.